PESR इन्स्टिट्यूट अँड कॉलेज घेऊन आलेत असंख्य कोर्सेसची न संपणारी यादी. परिवर्तन बहुउद्देशीय सोसायटी अँड रिसर्च इन्स्टिट्यूट, कराडद्वारा संचालित हे एक शासनमान्य कॉलेज आहे. यात शिकणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला शासनाकडून प्रमाणित करण्यात येते, त्यामुळे नोकरीची हमी देखील पक्की होते. PESR इन्स्टिट्यूट अँड कॉलेज येथे MPHW म्हणजेच बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी, सॅनिटरी इन्स्पेक्टर, नर्सिंग सारखे अनेक कोर्स तुम्ही करू शकता. यात तसेच medical lab technician, optometry technology, operation technology सारख्या कोर्सेसचा देखील यात समावेश आहे. तेव्हा भविष्याचे टेन्शन सोडा आणि PESRशी जोडा. ॲडमिशनसाठी आजच संपर्क करा. PESR इन्स्टिट्यूट अँड कॉलेज, प्रसन्ना प्लॅन 8, सुंदरवाडी, छत्रपती संभाजीनगर. अधिक माहितीसाठी 7350571917 किंवा 7249571917 वर संपर्क साधून आजच आपला प्रवेश सुनिश्चित करा. भविष्याचे नो टेन्शन, घ्या आजच ॲडमिशन. प्रवेश देणे सुरू आहे.